Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
दि हिंद एज्युकेशन सोसायटी मिरज संचलित न्यू इंग्लिश स्कूल सोनी विद्यालयात दि हिंद मंगल फौंडेशन अकॅडमीचे उद्घाटन सोहळा संपन्न. या कार्यक्रमाची सुरुवात स्वागत गीताने करण्यात आली. तसेच सर्व मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री वनमोरे सर यांनी प्रास्ताविक व पाहुण्यांचा परिचय करून दिला. त्याचबरोबर मुख्याध्यापक यांच्या हस्ते सर्व मान्यवरांचा बुके देऊन सन्मान करण्यात आला. या उद्घाटन सोहळ्यासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी मुख्याध्यापक PB Patil sir, कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले आपल्या संस्थेचे आदरणीय सचिव राहुल साळुंखे सर, तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री सूरज वनकांबळे सर लाभले. इयत्ता 8वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांचे पालक उपस्थित होते. उपस्थितीत सर्व मान्यवरांच्या हस्ते डिजिटल बोर्डाचे उद्घाटन फीत कापून करण्यात आले. या कार्यक्रमात संस्थेचे सचिव आदरणीय राहुल साळुंखे सर यांनी स्पर्धा परीक्षा काय असते, ती कशी दिली पाहिजे आणि त्यात येणाऱ्या अडचणींवर आपण कसे मात करू शकतो यावरती अतिशय सुंदर व मार्मिक अशा शब्दात मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे श्री सूरज वनकांबळे सर यांनीही सर्व विद्यार्थ्यांना व पालकांना अतिशय मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष PB Patil sir यांनीही सर्व मुलांना, पालकांना मार्गदर्शन केले. तसेच जिल्हा स्तरावरती किकबॉक्सिंगमध्ये प्रथम आलेली कुमारी मलिका मगदूम व तृतीय कुमारी फरजाना मुलानी या मुलींचे संस्थेचे सचिव श्री राहुल साळुंखे सर यांच्या हस्ते बुके देऊन अभिनंदन करण्यात आले. यामध्ये कुमारी मलिका मगदूम हिची विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ BS Patil madam यांनी केले. शेवटी आभाराचा गोड कार्यक्रम श्री नरुटे सर यांनी केला. कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करण्यात आले. सांगली विभागीय उपसंपादक अशोक मासा.